सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती सव्वीस जून रोजी मोठ्या उत्साहामध्ये सर्वांनी साजरी करावी यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विशालजी कोळगे, माजी जिल्हा अध्यक्ष जालिंदर घिगे, संगमनेर तालुका अध्यक्ष संदीपजी मोकळ तसेच शहराध्यक्ष अजितभाई ओरा, युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष संपत्ती कोळेकर तसेच संजय भालेराव यांच्या वतीनं जयंती साजरी करावी असं आवाहन करण्यात आलंय. सी चोवीस तासशी बोलताना वंचितचे जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे म्हणालेत की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती या निमित्तानं अनेक मागण्या वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं करण्यात येणार आहेत. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. अहमदनगर जिल्ह्यात सर्व तालुक्यात छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशे एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्व तालुक्यात जयंती मोठ्या संख्या स्वरूपात साजरी होत आहे. सामाजिक उपक्रम घेऊन तसेच विविध ठिकाणी फ्लॅक्स लावून त्यांचं अनावरण करून पूजन करून त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात राहता असो, श्रीरामपूर असो, संगमनेर असो, राहुरी असो, अकोले असो, नेवासा, सर्व तालुक्यात मोठ्या स्वरूपात जयंती साजरी जिल्ह्याच्या वतीने आम्ही करत आहोत आणि सर्व तालुक्यांना तसे आदेशही देण्यात आलेले आहेत. राहिला विषय छत्रपती शाहू महाराज यांना सरकार विसरत चाललंय. जे आरक्षणाचे जनक आहेत छत्रपती शाहू महाराज, जो आज बाबासाहेबांचं शाहू महाराजांचं जे नातं आहे, ज्या आजच्या आपण बघतोय सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रात जे चाललंय ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणासंदर्भात, पण तेच टिकवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज मैदानात उतरते. शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिनानिमित्त काही ठराव झाले राज्य कमिटीमध्ये, ज्या राज्य कमिटीची जी परिषद घेतली त्याच्यात जे ठराव झाले तर त्याचं सव्वीस जून रोजी शाहू महाराज जयंतीच्या निमित्त काही ठिकाणी सर्व ठिकाणी त्याचं वाचन होणार आणि ते ठराव सर्वां संमत होणार करून ते सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आज आपण बघतोय काही ठिकाणी जो झालेला ज्या नोंदी आहेत, आपण ज्याला पुरावे म्हणतो, जाती संदर्भातील पुरावे, तर याच्यात आम्ही वंचित बहुजन आघाडी तर आपण जर जात पडताळणी करत असलो तर जा, जातीचे पुरावे घेतो, भरपूर पुरावे घेतो आणि एका एका दिवसात तीन तीन लाख दाखले सापडत होते. म्हणजे हे एक चर्चेचा विषय आहे. एक एवढं जर ते मोडी वाचणार लोक होते का आजपर्यंत जेवढे दाखले सापडले, तर याच्यात फक्त वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, माननीय प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने हा कार्यक्रम होता होत आहे. आणि तरीही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पहिल्यापासून मराठा समाजाचं हे ताट वेगळं असावं, ओबीसी समाजाचं हे ताट वेगळं असावं, आरक्षण जरी दिलं तर हे त्यांच्या त्यांच्या याच्यात राहून दिलेलं पाहिजे, वेगळ्या याच्यात राहून जे आरक्षण दिलं ते कधीही चांगलं आहे. आजच्या याच्यात बघतो आपण जाती जातीत भांडणं लावण्याचं काम चालू आहे, त्याही पलीकडे जाऊन मुस्लिम पाच टक्के आरक्षण आहे, जे हेही सरकार न्यायालयाने ते मंजूर केलं, शैक्षणिक कामात मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण द्यायचं, तर ह्याही सरकारने ते मान्य करत नाही, याच्या आधीही सरकारने ते मान्य केलेलं नाही, तर ते लवकरात लवकर लागू करावे यासाठी वंचित बहुजन आघाडी काम करणार आहे. उद्या काही ठराव आहेत त्याचं वाचन करून मोठ्या संख्येनं सर्व संविधानप्रेमी असो, छत्र आरक्षणाचे विविध उपक्रम, आरक्षणात ज्यांनी जे विद्यार्थी असन त्यांचा सत्कार करणं आहे, ज्यांनी ज्यांनी काही विशिष्ट पदावर गेलेत आरक्षणामुळं त्यांना एक वंचित बहुजन आघाडीकडून एक समारंभात त्यांचा सत्कार करून त्यांना एक स्थान देणे, आरक्षणामुळे आपल्याला न्याय भेटला याची जाणीव करून देऊन आज शाहू महाराजांना नतमस्तक होऊन त्यांची एक देणं लागतो आपण काहीतरी समाजाचं, तर ते त्याची आठवण म्हणून शाहू महाराजांची जयंती मोठ्या स्वरूपात वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्ह्यात साजरी करत आहे.
तमाम जनतेला उद्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी होते. बाबासाहेब आंबेडकरांनी माणगावच्या परिषदेमध्ये सर्व सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन केलं होतं की छत्रपती शाहू महाराजांची जयंती ही आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना गोडधोड खाऊ घालून साजरी करा. हा आपल्या आयुष्यातला फार महत्त्वाचा मोठा क्षण आहे की ज्या राजानं आपल्याला मुक्त केलं, स्वतंत्र केलं आणि हक्क अधिकार बहाल केले. हेच हक्क हक्क अधिकार बहाल करणार करणारा राजाची चा जन्मदिवस उद्या आहे आणि अहमदनगर उत्तरेतल्या तमाम नागरिकांना, सर्व समाजाला आम्ही आवाहन करतो की आपणही बाबासाहेब आंबेडकरांनी जे आवाहन केलं होतं ते आपल्या घरातल्या मुलांना गोडधोड खाऊ घालून उद्याची जयंती आनंदानं उत्साहानं साजरा साजरी करा आणि मोठ्या संख्येनं ज्या ज्या ठिकाणी प्रतिमांचं पूजन होईल, अभिवादन होईल त्या ठिकाणी आपण उपस्थित राहून अभिवादन करावं. ही आरक्षण वाचवण्याची लढाई आहे, हे आरक्षण वाचवण्याचं काम आहे आणि हे काम आतापर्यंत कुणी केलं, कसं केलं ह्याचा मोठा इतिहास आहे. परंतु आजच्या आरक्षण वाचवण्याची लढाई ही वंचित बहुजन आघाडी करू शकते आणि शाहू महाराजांचं काम, उत्तर कार्य जे काय आहे ते वंचित बहुजन आघाडीच करू शकते. हे आजच्या परिस्थितीत आम्ही अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आवाहन करतो आणि असं सांगतो की उद्याच्या जयंतीमध्ये मोठ्या ताकदीनं, संख्येनं उपस्थित राहावं आणि शासनाला सांगावं की शाहू महाराज होते.
नमस्कार मित्रांनो, उद्या दहा वाजता संगमनेर बस स्टँड समोर येवले चार जवळ शाहू महाराज यांची जयंती त्या ठिकाणी साजरी करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पडतानी कॉम्प्लेक्समध्ये जे आपलं हॉल आहे त्या ठिकाणी आपलं त्याच्यानंतर भाषण होतील आणि त्यांच्या कार्याबद्दल माहिती आपल्या सर्व कार्यकर्त्यांना दिली जाईल. त्याचप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत जे कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी आभार प्रदर्शन होणार आहे. त्या निमित्ताने आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.